Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
निर्दोष रस्त्यावर मारतात, गुन्हेगार मोकाट फिरतात, हे अन्यायाचं राज्य आहे का? बुलढाण्याच्या स्वर्गवासी स्नेहलचा काय गुन्हा होता? बीडच्या सरपंच स्वर्गवासी संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्याची अमानुष प्रवृत्ती अशीच बळावणार का? असा सवालांनी जन आक्रोश मोर्चा गहिवरला. स्वर्गवासी स्नेहल चौधरीच्या त्रिशरण चौकातील वेदनादायी अपघातात प्रकरणातील आरोपीला आणि बीडच्या सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मारेकऱ्यांना अतिक्रूर शिक्षा देण्याच्या मागणीसाठी आज बुलढाणा बंद ठेवून सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. दरम्यान स्वर्गवासी स्नेहलच्या निधनानंतर तिला योग्य न्याय मिळवून द्यावा आणि बीड हत्या प्रकरणी वाल्मिक कराडसह इतर सर्व आरोपींना भर चौकात अतिक्रूर शिक्षा द्यावी, तसेच त्यांच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवावा, शिवाय बुलढाण्यात स्पीड मीटर बसवावे, मुलींच्या सुरक्षा संदर्भात उपाययोजना कराव्यात अशा मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी मोर्चेकरांना आश्वासित केले. यावेळी धर्मवीर युथ फाउंडेशनचे अध्यक्ष पृथ्वीराज गायकवाड म्हणाले की, जोपर्यंत स्वर्गवासी स्नेहलताईला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी रक्षाबंधन साजरे करणार नाही. तर अनुजा सावळे यांनी स्वर्गवासी स्नेहल चौधरीचा अपघात करणाऱ्या आरोपीला कठोर शिक्षा आणि बीड हत्याकांड प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. धर्मवीर युथ फाउंडेशन महाराष्ट्र तसेच सर्व राजकीय पक्ष संघटनांच्या वतीनं जिजामाता प्रेक्षागार ते जिल्हाधिकारी कार्यालयादरम्यान हा मोर्चा काढण्यात येऊन अमानुष प्रवृत्तीचा निषेध नोंदवण्यात आला. मोर्चात ज्येष्ठ नेते विजय अंभोरे, ओमसिंग राजपूत, गजेंद्र दांदडे, वर्षाताई तायडे, आशिष जाधव, श्रीकृष्ण शिंदे यांच्यासह महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी आणि नागरिकांचा मोठा सहभाग होता. आज सकाळपासूनच शहरातील सर्वच प्रतिष्ठाने कडकडीत बंद ठेवण्यात आली. शहरात शुकशुकाट जाणवत होता. City news Buldhana.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, मस्साजोग येथे संतोष देशमुखांची झालेली निघृण हत्या त्याने संपूर्ण महाराष्ट्राचं हृदय पिळवटून निघालं. त्याचबरोबर आपल्या शहरात त्रिशरण चौकामध्ये स्नेहलताई हिचा एका टेम्पोने अतिशय निघृणपणे ॲक्सिडेंट रूपी हत्या करण्यात आली. याच्या निषेधार्थ आज बुलढाणा शहरामध्ये धर्मवीर फाउंडेशनच्या वतीने आणि शहरवासियांच्या वतीने इथे आक्रोश मोर्चा, त्याचबरोबर बुलढाणा बंदचं आवाहन करण्यात आलं. या संदर्भात निवेदनासाठी आम्ही सगळेजण इथे कलेक्टर साहेबांना भेटलो. त्याचबरोबर शहरामध्ये स्पीडोमीटर बसवण्यासंदर्भात, मुलींच्या सेफ्टी संदर्भात, या संदर्भात सुद्धा निवेदन कलेक्टर साहेबांना देण्यात आलं. त्या संदर्भात त्यांनी पाऊल उचलण्याचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आज आपण बघितलं की आक्रोश मोर्चामध्ये असंख्य प्रमाणात विद्यार्थिनी, तरुण वर्ग, महिला मंडळ, त्याचबरोबर पुरुष वर्ग सामील झाले आणि आम्हाला नक्की विश्वास आहे की प्रशासन ताबडतोबीनं या हत्यारांवरती आणि ह्या नराधमांना ताबडतोब फाशीची शिक्षा देईल असं आम्ही अपेक्षा करतो.
मस्साजोग येथील स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी क्रूरपणे हत्या झाली, मानवतेला काळीमा फासावी अशा महाराष्ट्राची संस्कृती असणारा, छत्रपती शिवाजी महाराजांचा असणारा महाराष्ट्र, आता महाराष्ट्रामधली घडलेली घटना ही अतिशय निंदनीय या ठिकाणी आहे. तर यांच्या निषेधार्थ या मारेकऱ्याला शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे म्हणून बुलढाण्याच्या वतीने आम्ही बुलढाणा बंदचा नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलं आणि संपूर्ण बुलढाणा त्या ठिकाणी बघता हे बंद झालेलं आहे. आणि आमच्या बुलढाणा शहरातील त्रिशरण चौकातील स्नेहल चौधरी हिला एका टेम्पो चालकाने उडून तिची अमानुषपणे हत्या त्या करण्यात आली. ही हत्या झाल्यानंतर त्या मारेकऱ्याला त्या ठिकाणी सोडण्यात आलं, पण एक जन आंदोलन या ठिकाणी उभं करण्यात आलं आणि तत्काळ त्याच्यावर 304 मनुष्य सदराचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करण्यात आला आणि त्याला अटक करून त्या ठिकाणी ठेवण्यात आलं. जोपर्यंत स्नेहलताईच्या आरोपीला तिला कठोर ते कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत मी रक्षाबंधन साजरा करणार नाही असा शब्द मी त्याच्या आईला दिलेला आहे. म्हणून आज जन आंदोलनाची सुरुवात ही मोठ्या संख्येनं आई, वडीलधारी, माता भगिनी व युवा तरुण वर्गाच्या धर्मवीर फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या साथीनं मी आज जन आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि आमची न्याय आहे की या दोन्ही आरोपीला कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि यांच्या फास्टॅगवर मुद्दा फास्टॅगवर यांचं कारवाई झाली पाहिजे आणि यांना फाशी शिक्षा देण्यात यावी, एवढीच आमची मागणी आहे.